उग ज्याला कळत नाही ते बी उठतंय, रावण राक्षस, रावण राक्षस. रावण ब्रह्मदेवाच्या कुळातला, ब्रह्मदेवाच्या मानसपुत्रामध्ये पुलस्ती नावाचे ऋषी. त्या पुलस्तीचं लग्न झाल्यावर त्यांना जो मुलगा झाला त्याचं नाव विश्रवा. विश्रव्याचं पहिलं लग्न एडविडा नावाच्या सूर्यवंशातल्या रामाच्या कुळातल्या मुलीबरोबर झालं. तिला कुबेर नावाचा मुलगा. त्या कुबेराला इतकी धनाची आवड की समाधानच मिळायचं नाही. आईनं सांगितलं, बाबा तू भगवान शंकराची प्रार्थना कर. 13.5 कोटी नम शिवाय ओम नम शिवाय असा जप केल्यावर भगवान शंकर आशुतोष नाम अल्पभक्तीनं संतुष्ट होणारा भगवान प्रसन्न झाले. वरम ब्रूही, काय इच्छा असेल ते माग. महाराज म्हणले, मला शंकरा कितीही धन मिळालं तर समाधान वाटत नाही, मला वाटतंय सगळ्या जगातलं धन मला पाहिजे. भोले बाबा तथास्तु. देह हे काळाचे धन, म्हणून कोणत्याही धर्मात, कोणत्याही पंथात, कोणत्याही संतात, कोणत्याही ग्रंथात जे कपडा टाकतात मेल्यावर, त्या कपड्याला अजून कोणी खिसा शिवला नाही, म्हणून सांगा ते कवडी गेली नाही. तुका म्हणे ज्याची संपदा एवढी. 80,000 बायका आणि 7 कोटी घरं सोन्याचे, शुद्ध कांचनाची सप्त घरं सोन्याचे होते. आणि 80,000 बायकामध्ये तुम्ही लंकेचं वर्णन करा, एकही बायको रावणावर नाराज नाही. मला टाप्स नाही, इयरिंग नाही, नथनी नाही, मेहबूबा नाही, नेकलेस नाही, घरं सोन्याचे आणि 80,000 बायका. एका महाराजानं मला विचारलं, महाराज खरंच 80,000 बायका असतील का? हा, आणि त्या 80,000 बायका रोज एक दिवसाचं एक लग्न म्हणलं तर किती दिवस लग्नाचे झाले 80,000 होईपर्यंत? महाराज, राम जन्मायच्या अगोदर 39 पिढ्या रावण अगोदर जन्मला होता. राम इक्ष्वाकू वंशामध्ये 39व्या पिढीत जन्माले, त्यावेळेस रावण किती वयाचा असेल, किती लेकरं? 1.25 लाख नातून, 2.5 लाख पंतून, 14 वेळेस इंद्राला धरून आणणारा मेघनाद इंद्रजीत होता, लक्ष्मणाचा जावाई. लक्ष्मण शेष अवतार आणि शेष कन्या सुलोचना इंद्रजिताची पत्नी. ह्यांचे नाते लक्षात येत नाहीत माणसाला. आणि उचलली जीभ लावली डोळ्या, नाव रावण राक्षस.